आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मंगळवारी ज्येष्ठ अमावस्या सुरू होतीये संध्याकाळी 7 नंतर आणि उद्या बुधवारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत अशी ही ज्येष्ठ अमावस्या असणार आहे. त्यामुळे बघा, उद्या बुधवारी उगवती अमावस्या आहे, त्यामुळे उद्या दुपारी 12 वाजण्याच्या आत एक वस्तू आपल्या घराबाहेर नक्की तुम्ही टाका. ही वस्तू जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी घराबाहेर टाकाल तर तुमच्या घरामध्ये जे काही समस्या, अडचणी, भांडणं, वाद विवाद, तंटे सुरू आहेत किंवा काही बाधा असतील तुमच्या घरामध्ये, काही दोष असतील तर नक्कीच या वस्तूबरोबर या गोष्टी किंवा या नकारात्मक गोष्टी किंवा अशा या बाधा ज्या आहेत त्या आपल्या घराबाहेर होतात. अमावस्येच्या दिवशी हा उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही वस्तू कोणती आहे, कशा प्रकारे ही आपल्याला उद्या दुपारी 12 वाजण्याच्या आत घराबाहेर टाकायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की प्रत्येकाने ही वस्तू उद्या बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या आत आपल्या घराबाहेर टाकून द्या. हा उपाय तुम्ही उद्या उठल्यापासून अगदी पहाटे 5 वाजल्यापासून दुपारपर्यंत करू शकता. अगदीच तुम्ही उशिरा व्हिडिओ पाहताय तर तुम्ही हा उपाय 1-1:30 पर्यंत देखील करू शकता. शक्य असेल तर 12च्या आतच हा उपाय करा. बघा, त्याचा खूप जास्त फायदा तुम्हाला होणार आहे. लक्षात घ्या, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, समस्या असतात, भांडणं, वादविवाद, कुरबुरी या होत असतात. पण या भांडणांमधून किंवा या समस्या ज्या आहेत तर त्यातून आपल्या कुटुंबाची सुटका व्हावी किंवा आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान असावं यासाठी अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे ही वस्तू नक्की तुम्ही बाहेर टाकत चला. बघा, कोणाला वाटत नाही की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी असावी, एकमेकांचं पटावं किंवा जे काही आपण उलट उत्तरं देतो भांडणामध्ये हे देखील एक नकारात्मक ऊर्जा असण्याचंच लक्षण आहे. किंवा सततचा घरात आजारपण आहे, मुलं आजारी पडतायत किंवा घरातली एखादी व्यक्ती आहे ती सतत आजारी पडते, सतत घरामध्ये आजारपण आहे किंवा काहीतरी मानसिक त्रास होतो, मुलांची प्रगती थांबलेली आहे, मुलं हट्टी आहेत किंवा अगदी चिडचिडेपणा करतायत, ऐकत नाही आहेत, तर त्या मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधील ज्या काही बाधा आहेत त्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय तुम्ही नक्कीच करायचा आहे.
बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा थोड्या अधिक प्रमाणामध्ये असतेच. त्यामुळे बघा, दर अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तर आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी होते. जर आपण कोणताच उपाय करत नसू तर ही नकारात्मक ऊर्जा हळूहळू साठत जाते आणि याचं रूपांतर म्हणजे काहीतरी मोठी समस्या आपल्या घरामध्ये येते. जर आपण अशा प्रकारे हा उपाय अमावस्येच्या दिवशी करत गेलो तर नकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्यांचा प्रभाव हा कमी होत जातो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता अमावस्येच्या दिवशीच का, तर बघा, या दिवशी ज्या काही चांगल्या शक्ती असतात, ज्या काही वाईट शक्ती आहेत, तर त्या जास्त प्रभावी ठरत असतात किंवा त्यांचा प्रभाव हा जास्त वाढत असतो. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये अशा गोष्टी करायच्या जेणेकरून आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा ही कमी होईल. नकारात्मक ऊर्जा का आपल्या घरामध्ये होते तयार, तर आपण एकमेकांना काहीतरी कळत नकळत अपशब्द बोलतो, काहीतरी आपल्या हातून घडतं किंवा काहीतरी चुकीचं कार्य काम आपल्या हातून घडत असतं. त्यामुळे बघा, अशी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये साठत राहते आणि ही जेव्हा अतिप्रमाणात साठते तेव्हा घरामध्ये आजारपणं किंवा मग घरामध्ये भांडण तंटे होणं किंवा सतत कामामध्ये विघ्न येणं, एकामागोमाग एक अडचण येणं, कुठेतरी पैशांचा मोठा लॉस होणं, अशा गोष्टी घडतात. त्यामुळे बघा, भविष्यकाळामध्ये आपल्याला अशा प्रकारे या समस्या आपल्या कुटुंबावर येऊ नयेत यासाठी हा उपाय नक्की तुम्ही करा. अत्यंत साधा सोपा उपाय, घरातली कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. आता उद्या बुधवार आहे, अमावस्येचा दिवस आहे, त्यामुळे उद्या उठल्यावर पहिल्यांदा स्नान करून घ्यायचं. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे, त्याचबरोबर गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे, चिमूटभर हळद आणि थोडंसं खडे मीठ टाकून आपल्याला अशा पाण्याने अंघोळ करायची आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण या आंघोळीच्या पाण्यामध्ये दही वापरतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये ज्या असतात त्या सगळ्या दूर होतात. त्याचबरोबर गोमूत्र जेव्हा टाकतो तेव्हा काही दोष आपल्याला लागलेले असतात ते दूर होतात, नजर दोष दूर होतात. आणि हळद जी आहे तर गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते, त्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. आणि मीठ जेव्हा आपण टाकतो पाण्यामध्ये तेव्हा बघा, ज्या काही बाधा झालेल्या असतात किंवा जे काही नजरदोष असतात ते देखील दूर होतात. त्यामुळे या वस्तू तुम्ही अवश्य पाण्यामध्ये टाका आणि अशा पाण्याने अंघोळ करायची आहे. आता बघा, त्यानंतर घरामध्ये वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. देवपूजा जी आहे ती करून घ्या. देवघरातला दिवा अवश्य लावा, धूप किंवा मग अगरबत्ती लावायची आहे आणि वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे आपल्या घरामध्ये.
एक चौमुखी दिवा जो आहे तो तुम्ही पिठाचा बनवा, कणकेचा बनवा किंवा पणती घ्या, त्यामध्ये 4 वाती टाका आणि असा चौमुखी दिवा मुख्य दाराच्या बाहेर उंबरठ्याजवळ उजवीकडे किंवा डावीकडे लावा. त्यामध्ये 2 लवंगा, 2 काळ्या मिरी टाका. असा दिवा प्रज्वलित जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी केला तर बघा जे काही पितृदोष असतात तर ते दूर होतात. त्याचबरोबर ज्या काही नजरदोष किंवा बाधा झालेल्या असतात आपल्या घराला त्या देखील दूर होतात आणि ज्या काही दृश्य अदृश्य शक्ती आहेत ज्या आपल्या घराबाहेर उंबरठ्याबाहेर असतात त्या दूर होतात. तर बघा अशा प्रकारे असा दिवा तुम्ही लावून घेऊ शकता. आणि उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ करून घ्या, मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्या, उंबरठ्यावर गोमूत्र जे आहे ते शिंपडून घ्यायचं आहे. तर अशा गोष्टी तुम्ही करू शकता अमावस्येला. बघा याने नक्कीच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि आपल्या घरावर त्याचा खूप जास्त चांगला इफेक्ट जो आहे तो पडत असतो किंवा त्याचा फायदा आपल्या कुटुंबाला होत असतो. तर या गोष्टी देखील तुम्ही करू शकता. उंबरठ्यावर अवश्य तुम्ही गोमूत्र जे आहे ते शिंपडायचं आहे. उद्या उठल्याबरोबर मुख्य दरवाजाची स्वच्छता करा, उंबरठ्याला हळद कुंकू लावून घ्या. आता बघूया की आपल्याला कोणती वस्तू आपल्या घराबाहेर टाकायची आहे. काय करायचं आहे, उद्या उठल्यावर ताजा भात बनवून घ्या. भात बनवताना त्यामध्ये मीठ न टाकता भात बनवून घ्या. आता असा हा भात बनवल्यानंतर एखादा पुठ्ठा घ्या किंवा एखादं केळीचं पान घ्या किंवा एखादा कागद घ्या, त्यावर भात ठेवायचा आहे. भात ठेवायचा कसा, तर एखाद्या तुम्ही वाटीमध्ये तो भात घ्या आणि ती वाटी उलटी करा, म्हणजे मुदी करून घ्यायची आहे आणि त्यावर दही ठेवायचं आहे, दही थोडंसं टाकायचं आहे. आता काय करा, तो कागद घ्यायचा आहे आपल्या हातामध्ये, दही आणि भाताचा जो कागद आहे तो हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या मुख्य दाराच्या बाहेर यायचा आहे, दरवाजाच्या बाहेर, आणि दरवाजावरून तुम्हाला हा दही भात 7 वेळा उतरवायचा आहे. 7 वेळा उतरवत असताना ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा दही भात तुम्हाला घराच्या बाहेर ठेवून यायचं आहे. घराच्या दक्षिणेला ठेवला तरी चालेल किंवा जिथे जागा असेल थोड्याशा दूरवर अंतरावर तुम्ही फक्त तो ठेवून यायचा आहे. कोणत्याही पशुपक्षाने तो खाल्ला तरीही चालेल. अवश्य अशा प्रकारे ही जी वस्तू आहे म्हणजेच काय दही भात आपल्या घराच्या बाहेर घरावर उतरवून हे बाहेर ठेवून यायचं आहे. तर हा एक उपाय आहे. अजून तुम्हाला मी दुसरा उपाय सांगते. तर काय करायचं आहे, असाच दही भात घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या चारही दिशांना हा दही भात थोडा थोडा आपल्याला टाकायचा आहे.
ज्या काही दृश्य अदृश्य शक्ती असतात आपल्या घराबाहेर फिरत असतात, तर त्यांची तृप्ती व्हावी. त्याचबरोबर आपले पित्र देखील आपल्या घराच्या अवतीभोवती फिरत असतात आणि अमावस्येच्या दिवशी ते आपल्या भेटीला येतात असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा त्यांची देखील तृप्ती होते. त्यामुळे घराच्या चारही दिशांना तुम्ही असा दही भात अमावस्येच्या दिवशी उद्या दुपारी 12च्या आत नक्की टाकायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरावर येणारी संकटं किंवा अडचणी या दूर होतात. घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा मुलं हट्टीपणा करतायत किंवा व्यसनाधीन झालेली आहेत, तर मुलांसाठी किंवा घरातल्या कोणत्याही सदस्यासाठी तुम्ही हा एक उपाय करू शकता. तो म्हणजे दही भात घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि तो दही भात घेऊन त्यावर आपल्याला थोडेसे काळे उडीद टाकायचे आहेत आणि त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत हा दही भात जो आहे तो 7 वेळा उतरवायचा आहे आणि तो दही भात तुम्हाला घराच्या बाहेर दक्षिणेला ठेवून यायचा आहे. म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, मग मुलं असतील घरातील किंवा मोठे व्यक्ती असतील, वयस्कर व्यक्ती असतील, कोणासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त एक कागद घ्यायचा आहे, त्यावरती थोडासा भात, दही आणि थोडेसे काळे उडीद एवढंच टाकायचं आहे आणि त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायचं आहे आणि तुम्हाला घराच्या बाहेर हे टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा देखील उपाय उद्या अमावस्येला दुपारी 12 वाजायच्या आत करू शकता. तुमची वाहनं असतील, 4 व्हीलर किंवा 2 व्हीलर, त्यांच्यावरून देखील अशा प्रकारे तुम्ही दही भात उतरवू शकता. तर असा हा उपाय जो आहे दही भाताचा नक्की तुम्ही उद्या अमावस्येला करा. दह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषण्याची ताकद असते आणि अमावस्येच्या दिवशी केलेला हा उपाय कधीच आपल्या घरावर कुठल्याच प्रकारची बाधा, संकट येऊ देत नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. मी तुम्हाला 2-3 उपाय सांगितलेत, जो तुम्हाला करायचा तो उपाय तुम्ही करू शकता. घरातील मोठ्या व्यक्तींनी हा उपाय करावा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.